Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 7 जानेवारी 2025 मंगळवारी म्हणजे उद्यापासून शाकंभरी नवरात्रला सुरुवात होते आहे. तसं तर आपण शारदीय नवरात्र म्हणजे मोस्टली तर सगळे शारदीय नवरात्र साजरी करतात, म्हणजे तेव्हा आपण घट बसवत असतो. आणि ही जी नवरात्र असते शाकंभरी किंवा चैत्र नवरात्री ते बघा, तर त्यावेळेला आपण घट बसवत नाही. तसं तर त्या पण महत्त्वाच्या असतात, म्हणजे या तीन नवरात्र खूप महत्त्वाचे असतात. आपण शारदीय नवरात्रालाच घट बसवतो, पण आपल्याला जेव्हा नवरात्र येते प्रत्येक नवरात्रीला आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा करणं खूप गरजेचं असतं. आणि सेवा करणं म्हणजे काय, तर तिची उपासना करणं नवरात्रीमध्ये, कारण नवरात्रीमध्ये देवी जागरूक होत असते, म्हणून नवरात्रीला देवीची आपल्या आई भगवतीची सेवा करायला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. कारण नवरात्रीमध्ये ती जागृत होत असते ती नवरात्रीमध्ये, आणि त्यामुळे त्या ज्या लहरी असतात त्या आपल्या घरात पसरलेल्या असतात. त्यामुळे आपण या काळात जी काही आपल्या भगवतीची सेवा करतो, आपल्या कुलदेवीची सेवा करतो, तर त्याचं फळ आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं आणि ते मिळतं म्हणजे मिळतंच. तर महिलांनो, मी खास महिलांना सांगते, हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. तर प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. तुमचे पिरियड्स आले, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे काय करायचं. त्याआधी ज्यांचे पिरियड्स नसतील त्यांनी काय करायचं, म्हणजे सेवा कशी करायची त्याबद्दल मी सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला सेवा करायची आहे, म्हणजे माणसाला सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की मी देवाची सेवा केली तर मला काय मिळेल, हा मोठा प्रश्न असतो. माझा काय फायदा होईल? तर फायदा झाल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. आपण कुठलंही काम करतो तर आपला फायदा होतोच. तसंच देवाची भक्तीसुद्धा असते. जेव्हा आपण देवाची भक्ती करतो, काहीतरी सेवा करतो, तर त्याचा आपल्याला फायदा होतच असतो. तर तुम्हाला आता आज मी जी सेवा सांगणार आहे तर ती सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतील, तुमची जी काही चिंता असेल, तुम्हाला जो काही स्ट्रेस असेल तो निघून जाईल. आणि बऱ्याच जणांना बघा कोर्ट कचेरीच्या खटल्यात म्हणजे कोर्टात केस चालू असते त्याच्यात बरेच जण अडकलेले असतात, म्हणजे खूप प्रयत्न करून सुद्धा ते बाहेर पडत नाही, तर ती केस तुम्ही जिंकू शकतात. आणि शत्रुमुक्ती, आपले बघा आपले शत्रू भरपूर आहेत पण आपल्याला ते दिसत नाही, कारण आपल्याला माहिती नसतं आपली कोण निंदा करत आहे. आपल्या तोंडावर तर सगळेच गोड बोलतात पण मागून आपली निंदा होत असते. तर त्यामुळे काय होतं, निंदा झाल्यामुळे आपण घरात जे काही करत असतो त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होत नाही. आपले नातेवाईक किंवा आपल्या शेजारपाजारचे, आपल्या आजूबाजूचे लोक आपली निंदा करत असतात, आपल्याविषयी ते वाईट चिंतत असतात, यामुळे या गोष्टी होत असतात.
तर त्यातनं आपली मुक्ती होते. मुक्ती म्हणजे कशी होते, तर त्यांना देव काही शिक्षा देणार आहे का, तर नाही. त्यांच्यापासून आपलं संरक्षण होतं. जेव्हा आपण देवाची भक्ती करतो तर आपलं संरक्षण होत असतं. म्हणजे जे आपल्याबद्दल ते काही बोलत असतील तर त्याची झळ आपल्याला लागणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यात म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला मिळू शकत नाही, आपण त्याच्यासाठी खूप झटत आहोत, खूप प्रयत्न करत आहोत. मग तुम्ही जॉब शोधत आहात किंवा तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाहीये, तुम्हाला मूलबाळ होत नाही आहे, काही ना काही अडचणी तुम्हाला येत आहेत, म्हणजे तुम्ही म्हणत आहात की म्हणजे प्रमोशन होत नाही आहे, या गोष्टी होत नाही, म्हणजे कठीणमधली कठीण गोष्ट तुमची होणार आहे. मग ती कुठलीही गोष्ट असो, तुम्हाला वाटत असेल की ही गोष्ट माझ्याने होणार नाही, खूप कठीण आहे, खूप वेळ लागणार आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे की मला खूप वेळ लागणार आहे या गोष्टीला, तर ती गोष्ट लवकरात लवकर तुमची होणार आहे. म्हणजे अशक्य गोष्टी तुमच्या आयुष्यात शक्य होणार आहे. आणि मनातली भीती, बऱ्याच जणांना म्हणजे काही ना काही आपल्या मनात भीती असते, सगळे सारखे नसतात, आपल्याला काहीतरी भीती असते आणि आपल्या मनातली भीती निघून जाते. आणि आपल्या मनातल्या कुठल्याही इच्छा असो, अगदी कुठल्याही इच्छा असो, त्या पूर्ण होतात. आणि मेन म्हणजे पैशांचे मार्ग मोकळे होतात, म्हणजे पैसा जास्तीत जास्त आपल्याकडे येतो. म्हणजे तुमचा बिझनेस असेल, बिझनेसमध्ये वाढ होईल, किंवा तुमचा जॉब असेल, जॉबमध्ये तुमच्या पैशांची वाढ होईल, म्हणजे तुमची इन्कम वाढत जाईल, काही ना काही गोष्टी होतील. आणि एक गोष्ट आहे ती म्हणजे आजारपण. सततचं घरात आजारपण असेल, म्हणजे तुमचे मुलं किंवा तुम्ही, तुमची सासू कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर त्या आजारातून तुमची मुक्ती होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली अध्यात्मात प्रगती होते. अध्यात्म बघा, बऱ्याच जणांना म्हणजे अध्यात्मात आपण कधी येतो, जेव्हा आपण देवाची सेवा करतो, काहीतरी म्हणजे कुठले तरी ग्रंथ स्तोत्र वाचायला सुरुवात करतो किंवा आपण माळ जपायला सुरुवात करतो, याला म्हणतात अध्यात्मात येणं. तर याच गोष्टीचा आपल्याला कंटाळा असतो की मी एवढा वेळ बसू शकेल का, माझ्याने होईल का, मला वेळ मिळेल का. तर या गोष्टी जेव्हा आपण वेळ काढतो आणि या गोष्टी करतो, तर मी जो तुम्हाला आज ग्रंथ सांगणार आहे तो ग्रंथ तुम्ही म्हणजे उद्यापासून तुम्ही या ग्रंथाला सुरुवात केली वाचायला, इतके छान छान बदल दिसून येणार आहे. कारण मी स्वतः तो ग्रंथ वाचते, मी सुद्धा म्हणजे उद्यापासून सुरुवात करणार आहे त्याची. अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ दिंडोरी प्रणित आहे. तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थाच्या केंद्रात, मठात किंवा दिंडोरीला तो इझिली मिळून जाईल. तर अगदी म्हणजे खूप प्रभावशाली आहे आणि प्राकृतमध्ये आहे, म्हणजे मराठीत आहे, अगदी सुंदर आणि सोप्या भाषेत आहे, म्हणून वाचायला आपल्याला जड जात नाही. तर ह्या ग्रंथात इतकी जादू आहे, तुम्हाला काय सांगू, म्हणजे तुम्ही वाचायला सुरुवात करणार तर म्हणजे आपल्या कुलदेवीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर आपल्याला प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे, म्हणजे करायचीच आहे. हा आहे तो दिंडोरी प्रणित ग्रंथ.
श्री दुर्गा सप्तशती. यात एकूण 13 अध्याय आहेत. आता 13 अध्याय आहेत तर घाबरायचं अजिबात नाही. अगदी म्हणजे तुम्हाला सांगते, 2-2 3-3 पानांचे अध्याय आहेत, काही जास्त मोठे नाही आहेत, काहीच वेळ लागत नाही वाचायला. मराठीमध्ये आहे म्हणून तुम्ही इझिली वाचू शकता. तर तुमच्या घरात सुख येणार आहे, तुमच्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाणार आहे. म्हणजे हा पाठ करा आणि मला सांगा काय बदल दिसतात तुम्हाला. एक एक म्हणजे आज एक पाठ केला, उद्या एक पाठ, म्हणजे 13 अध्याय आज वाचले, उद्या 13, परवा 13, असे रोज 13-13 अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या समोर बसायचं आहे, धूपदीप लावायचं आणि त्यानंतर तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे. 7 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत तुम्हाला याचा पाठ करायचा आहे. इतकी प्रभावशाली सेवा आहे तुम्हाला मी सांगते. आणि जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात करणार म्हणजे तुम्हाला असं वाटेल एखादी कविताच वाचते मी, इतकी साधा आणि सोपा आहे हे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि जर महिलांचे पिरियड्स येणार असतील तर काय करायचं, जेवढे दिवस तुम्हाला मिळाले तेवढे दिवस तुम्ही करू शकता. तुम्ही फक्त म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला जमलं त्या दिवशी तुम्ही याचं पठण करा. आणि पिरियड्स आले 4 दिवस तुम्हाला नाही जमलं तर मध्ये 4 दिवस खंड पाडला तरी चालेल, म्हणजे 4 दिवस तुमचं होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. घरात नवरा बायकोचे वादविवाद होत असेल ते सुद्धा मिटणार आहे. तुमच्या नवरा बायकोंमध्ये एकोपा राहणार आहे. खूप म्हणजे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. तर केंद्रात बघा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे म्हणजे खूप जास्त प्रमाणात याचे पाठ होतात, म्हणजे बसायला अक्षरशः जागा नसते एवढे होतात. तर आपल्याला काही एवढं करायचं नाही, आपल्याला काही शक्य नाही केंद्रात जाणं. तर आपण म्हणजे मी पण घरीच करणार आहे. केंद्र लांब आहे इथून माझ्या घरापासून, तर मला तेवढं शक्य नाही म्हणजे त्या टायमिंगनुसार जायला. तर आपण घरी पण करू शकतो. आपल्या घरी आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो किंवा मूर्ती असते, म्हणजे त्याच्यासमोर बसून तुम्हाला करायचं आहे. तर हे पाठ प्रत्येक महिलांनी नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी मेसेज टाईप करा. तुम्ही काय काय करत आहात, तुम्हाला काय म्हणजे सेवा करून तुम्हाला काय वाटतं, तर कमेंटमध्ये नक्की सांगत चला, म्हणजे इतरांनाही ते कळेल. आणि मी प्लेलिस्ट केलेली आहे, तर तुम्हाला जसे व्हिडिओ आवडतील बघायला तसं तुम्ही प्लेलिस्टमध्ये बघू शकता. म्हणजे आपलं जे शॉर्ट्स असतात, शॉर्टच्या साईडला प्लेलिस्ट आहे, म्हणजे कम्युनिटीच्या साईडला, तर तिथून तुम्ही तुम्हाला तुमच्या आवडीचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ज्या सेवा तुम्हाला जमल्या त्या करायचा प्रयत्न करा, म्हणजे काहीतरी करायचा प्रयत्न करा. आणि आपण घरातली करती स्त्री आहोत, आपल्याला हे करणं गरजेचं आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.